आज उन्हाळा होणार सुसह्य या उपक्रमाचा एकविसावा दिवस. एकवीस दिवस आम्ही जी उपासना बारा जातकांसाठी करत आहोत, यामुळे या जातकांना उन्हाळ्याचा त्रास कमी जा होईल अशा पद्धतीने स्तोत्राची निर्मिती केली होती. आणि अग्निस्तोत्र, स्वधा स्तोत्र आणि स्वाहा स्तोत्र, अग्नीच्या या दोन पत्नींचे स्तोत्र आपण केली. वरुण वरुण स्तोत्र याच्यामुळे दाह कमी होईल आणि क गारवा निर्माण होईल अशा पद्धतीने स्तोत्र आपण म्हटली आहेत. आता आपण स्वधा स्तोत्र नमुना दाखल.
स्वधा स्तोत्रं ब्रह्मोवाच. स्वदोच्चारणमात्रेण तीर्थस्नाये भवेन्नर मुच्यते सर्व पापेभ्यो वाजपेय फलं लभेत्. स्वदा स्वदा स्वदेत्येवं
यापुढील उन्हाळाही या सर्व जातकांना सुसह्य जावो हीच भगवतचरणी प्रार्थना.
श्राद्धकाले स्वधा स्तोत्रं य शृणोति समाहिता लभेत् श्राद्धशतानां च पुण्यमेव न संशय.
आता आज आपण नवमी निमित्त कालभैरव स्तोत्र आपण एकवीस वेळा करतोय, तर कालभैरवाच्या आपण उपासनेबद्दल.
This is Baby Now and this is B B Now, मतलब Big Basket Now, delivering in ten minutes.
हो ना, जाहिराती नेमक्या लागतात.
श्री स्वामी समर्थ. कालभैरव अष्टक. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. देवराज
सेव्यमान पावनाब्धि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमप्रभुविचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्थितं समस्तलोकविग्रहं निकण्वमनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अशा प्रकारे कालभैरव आपण एकवीस वेळा म्हणतोय आमची टीम. आपण श्रीरामाची आपण तीनशे पासष्ट रुपयात तीनशे पासष्ट दिवस ही माळ आपली एक हजार आठ मण्यांची माळ आम्ही तिघेजणं म्हणतोय, ओढतोय रोज. तर तीन हजार चोवीस रोजचा जप तुमच्यासाठी फक्त एक रुपयात, दिवसाचा एक रुपया तुमचा तुम्ही सत्कारणी तुमच्या कमाईचा घालवा आणि आम्हाला जोडले जा, हीच आपणा सर्वांना विनंती आहे. रामनवमीपर्यंत आपण जोडू शकता. नवनाथ भक्तिसार आपलं पारायण सुरू आहे आणि मी स्वतः चाळीसावा अध्याय चाळीस दिवस वाच वाचत आहे. तुमच्यासाठी जर चाळीस दिवस वाचायचा असेल तर तुम्ही मला संपर्क करा. दत्तबाबांनी कॅन्सर पेशंटसाठी आपली सुरू आहे. रोजच आपण श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक आणि दुर्गास्तोत्र वगैरे म्हणत आपलं कुंकुमार्चन चालू असतं. त्याचबरोबर आपली उद्या शिवलीलामृताचं पारायण सुरू होतं आहे नवीन, आणि त्यासाठी तुम्हाला जर करून घ्यायचं असेल तर तुम्ही आम्हाला जोडले जा. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.